आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. पावसाळा म्हटलं तर रानभाज्या आल्याच. या रानभाज्या पावसाळ्यातच चाखायला मिळतात. तर आज आपण करणार आहोत phodshi chi bhaji. साहित्यामध्ये आपण घेतलेलं आहे तेल, तासभर भिजवलेली चण्याची डाळ आणि phodshi chi bhaji. ही आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहोत. त्यानंतर आपण घेतलेला आहे आगरी मसाला, हळद, जिरं, मीठ, ओलं खोबरं, मी बारीक चिरलेल्या मिरच्या, कढीपत्ता आणि एक मोठा कांदा, त्यासोबत हिंग. phodshi chi bhaji आपण बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. लगडी आपली गरम झालेली आहे, त्यात घालूया दोन पळ्या तेल. तेल जरा गरम होऊ दे. त्यात घालूया एक छोटा चमचा जिरं. जिरं छान तडतडू दे. आता त्यात घालूया एक पाच सहा बारीक चिरलेल्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने आणि सोबत एक मोठा बारीक चिरलेला कांदा. परतवून घेऊया आणि नेहमीप्रमाणे एक पाच मिनिटं कांदा मऊसूत शिजवून घेऊया. कांदा आपला छान शिजलेला आहे. आता आपण त्यात घालूया आपला घरचा आगरी मसाला, हळद, एक छोटा चमचा हिंग, सोबत चवीपुरतं मीठ. परतवून घेऊया. आता आपण त्यात घालूया phodshi chi bhaji. आता ही छान एकजीव करून घेऊया, म्हणजे त्याला छानपैकी सगळे मसाले लागतील. आता त्यात घालूया अर्धी वाटी भिजवलेली चण्याची डाळ. ती पण छान परतवून घेऊया. भाजी व्हायला वेळ लागणार नाहीये, पटकन होऊन जाते.
आता मंद आचेवर झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं फक्त वाफ काढून घेऊया. भाजी छान मुरलेली आहे. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता यावर वरतून देऊया झाकण आणि पाणी ठेवूया आणि पंधरा मिनिटं ही भाजी आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. झाकण खोलूया. पहा, आपली भाजी खूपच सुंदर दिसते. आता त्यात घालूया एक दोन चमचे भरून ओलं खोबरं. छान परतवून घेऊया. आपल्या भाजीला कलरसुद्धा हिरवागार असा सुंदर आलेला आहे आणि लागते पण सुंदर. तर नक्की ट्राय करा. पहा, ही तर आपली ऑलमोस्ट रेडी आहे. दोन मिनटं झाकण देऊया आणि एक वाफ काढूया. दोन मिनटं झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार आहे. फोडशीची भाजी नक्की घरी ट्राय करा. तांदळाच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. आणि हो, बऱ्याचदा असं होतं की व्हिडिओ तर पाहिले जातात पण सबस्क्राईब कोण करत नाही. तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या सर्व व्हिडिओ तुम्हापर्यंत लवकरच पोहोचतील. आणि हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. आणि आपण पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.